Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे सोमवार आणि मी आत्ताच माझ्या मुलीकडनं आलेली आहे. आज यायला उशीर झाला, जवळजवळ 6:45 झालेले. फ्रेश होऊन ना, हे बघा, हे लवकर आले मिस्टर आणि त्यांनी चहा करून ठेवलेला होता, पण आता मी ते गरम करून घेते, बघते कसं आहे. त्यात थोडंसं दूध घालते. या सगळेजण चहा प्यायला. पाणी टाकायचं दिसते वॉशिंग मशीनमध्ये. वॉशिंग मशीन चालू केलेली होती मी, टाकायला लागले, पाणी टाकले, सोडलंय. तर सेकंड टाईम त्याच्यात पाणी टाकावं लागतं. मशीन जरा बिघडलेली आहे. आणि सासूबाईंचे कपडे राहिले होते, सकाळी गडबड झाली तर सासूबाईंचे कपडे, बेडशीट हे धुवायला टाकलेलं आहे. तर आता बघा, चहामध्ये थोडंसं दूध टाकते आणि घेते मी चहा आणि स्वयंपाक करते आता. हे माझी वाट बघत होते यायची, का तर आम्हाला थोडं जायचं आहे बाहेर. पहिलं स्वयंपाक केल्याशिवाय कुठं हलता येत नाही, का तर सासूबाईंना पहिलं द्यावं लागतं खायला. चला पहिला करते मी आता इकडे स्वयंपाक. आणि मुलीचं काम संपेपर्यंत आज बघा 6:45 झाले तरी तिचं कॉल संपलेला नव्हता. काम करता करता पोरींना फारच काम राहतं बाबा. लोकांना दिसतो पगार नुसता, पण काम एवढं असतं. चला सो मी आता करते, आता कुकर लावते. दोन्ही पोरींना एवढे कष्ट आहेत, काम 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 काम. काम केल्याशिवाय गत्यंतर नाही. चला घेते बघा मी चहा होते. सकाळी काय होतं, गडबड असते, व्हिडिओ काढणं काही जमत नाही, म्हणून मी आता संध्याकाळी व्हिडिओ काढायला लागली आहे. संध्याकाळी थोडं निवांत असतं, निवांत म्हणजे तरी काम असतंच आहे. चला मुगाच्या डाळीचं वरण टाकते आता. डाळ घेतली मुगाची.
आजकाल बघा दोघं काम केल्याशिवाय, मिळवल्याशिवाय, पैसा मिळाल्याशिवाय गत्यंतर नाही आहे. एकाच्याच पगारावर काही स्वप्न काही पूर्ण होत नाहीत. त्याच्यामुळे दोघांनी पण जॉब केला पाहिजे, दोघांनी पण कमवलं पाहिजे, तरच स्वप्न पूर्ण होतात. तर एकाच्या जीवावर काही होत नाही बघा. म्हणजे स्वतःचं घर घ्यायचं म्हटलं किंवा काही हौस पूर्ण करायची म्हटलं तर एकाच्या जीवावर होत नाही आहे. चला मी तयार होते बघा. सासूबाईंना जेवायला वाढले, माझं सगळं आवरलं आहे. संध्याकाळचा स्वयंपाक. चष्मा बघा इथं ठेवलेला, कपडे चेंज करताना काढला होता. आणि ह्यांना मी सांगितलं होतं माझा मोबाईल चार्जिंग लावा, 40%च बॅटरी राहिली आहे, तसंच ठेवला इथं घेऊन. तुम्हाला काय सांगितलं होतं मी? माझं मोबाईलला चार्जिंग लावा केव्हाचं सांगितलं आहे.
मी फोटो काढत बसतो.
40% बॅटरी राहिली माझी.
जाऊ दे, माझी पण 27%च आहे.
तुमची राहते तरी अहो, माझी सगळी निघून जाते बॅटरी.
आल्यावर करतो.
चला आवडलं का तुमचं?
असंच येणार आहे.
तुम्ही असंच येणार का? बरं पावत्या ते घ्या सगळं.
ते घे ते पाव.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स. काल बघा माझा व्हिडिओ अपलोड झाला, तर आज आहे बघा मंगळवार. काल मी संध्याकाळचा व्हिडिओ आज कंटिन्यू करते. तर काल आम्ही बाहेर जाऊन आलो, संध्याकाळी यायला उशीर झाला रात्री. तुम्हाला म्हटलं होतं की आम्हाला बाहेर जायचं आहे, तर बाहेर जाऊन आलो. हे बघा <clears throat> कशासाठी गेलो होतो, हे बघा हे आणण्यासाठी. हे बघा आम्ही ना काय झालं माहिती का, 2 बिसा लावल्या होत्या, 3000ची आणि 2000ची, अशी 5000ची सोन्याची बिसी लावली होती. तर ती संपलेली होती, मग ते आणायचं होतं जाऊन. मग हे बघा, हे पहा काय आणलेलं आहे. मिस्टरांना लॉकेट आणलेलं आहे, चैन आणली सोन्याची. थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा तुम्हाला दिसली का? हे पहा
नो.
व्हिडिओ, कालचा व्हिडिओ कंटिन्यू केला. हे पहा मी बीसी लावली होती, ते तुम्हाला म्हणलं नाही की 3000 आणि 2000ची सोन्याची बीसी लावली होती. आणि आमचं सगळं सोनं गेलेलं आहे, तर ते सोनं परत मिळवायचं चालू आहे आता. म्हणजे जे काही गेलं आहे ते म्हणलं चला ह्यांचं काही कारणामुळे, आमची काही परिस्थितीमुळे काही आमचं सोनं गमावलं होतं आम्ही, ते परत मिळवायचं चाललेलं आहे. म्हटलं चला जे आहे ते तरी आपण करूया, आपल्या हातनं जेवढं होतं तेवढं. म्हणून मग काल आम्ही आमची बीसी संपली तर हे आणायला गेलेलो होतो. तर चला आम्हाला काय असेल तर थोडक्यात जो काही आनंद आहे तो आम्हाला त्यातनं मिळतो आहे की बा चला बाबा आपण काहीतरी गेलेलं काय होईना आपण कमवतोय आणि तेच म्हणजे ते दिवस जरी आठवले तरी अंगात काटा येतो. चला, प्रत्येकाच्या जीवनामध्ये असे काही बरे वाईट प्रसंग असतात, पण त्यालाही सामोरं जाणं, आम्ही दोघांनी खूप म्हणजे सामोरं गेलो आहे दोघं पण, आणि त्यातनंही चांगले दिवस आलेत आणि कष्ट करून का होईना आपण गेलेले परत मिळवतो, यात खरा आनंद आहे. तर चला, ते आज म्हटलं चला आज हा व्हिडिओ कंटिन्यू करू. काल काय आम्हाला झाला उशीर, जायलाच उशीर झाला होता दुकानात आणि म्हणजे दुकान बंद करायची वेळ आली होती, म्हणून म्हटलं चला आता आज हा व्हिडिओ कंटिन्यू करू, तुम्हाला दाखवूया, तुम्हाला पण आमच्या आनंदामध्ये सामील करून घेऊया, हा विचार होता डोक्यामध्ये. म्हणून म्हटलं चला तुम्ही आमची फॅमिली असल्यामुळे म्हटलं तुम्हाला आमचा आनंद, तुमच्यामुळे आमचा आनंद द्विगुणित होतो, म्हणजे अजून त्याच्यामध्ये भर पडती. चला तर मग मित्रमैत्रिणींना, तुम्हाला आवडलं का, ती चैन आवडली का, तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता. चला मी आता बघा माझा स्वयंपाक कंटिन्यू करते. इकडे बघा सकाळचे वाजले 8:15 आणि डब्याची तयारी. हे मूग आहे, आज काही भाजी नाही आहे, भाज्या संपलेल्या आहेत, तर मुगाची मी भाजी करते. कांदा टोमॅटो चिरायचा आहे. हे बघा मित्रमैत्रिणींना, जीवनात बरे वाईट प्रसंग येतात, त्याला सामोरं जाऊन त्यातनं मार्ग काढणं हेच खरं आयुष्य असतं, हेच खरं जीवन असतं. त्याला काही डगमगायचं नाही. असतात काही दिवस, तेही दिवस वाईट दिवस जातात, चांगले दिवस येतात. म्हणून मित्रमैत्रिणींनो, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जर काही अडचणी असतात त्याला सामोरे जात जा आणि डगमगू नका. असतात काही दिवस. चला कांदा चिरते. आणि कालचा ना बघा सोन्याचा भाव कालचा बघा 80 81,000 होता. म्हणजे आता होतं का नाही एवढ्या पैशामध्ये, तर झालं बघा. कांदा पण इतका तिखट आहे. चला मित्रमैत्रिणींनो, आता हे बघा इकडे लावलेलं मी थालपीठ नाश्त्यासाठी.
कालचं ना मुगाचं वरण थोडं राहिलं होतं. मी अन्न वाया घालत नसते. आदल्या दिवशीचं जरी काही राहिलं असेल तर मी स्वतः खाते, पण मुगाचं वरण चांगलं होतं. म्हणजे चला त्याच्यामध्ये कांदा घालू, कोथिंबीर घालूया, छान थालपीठ होतं. तर थालपीठ लावलेलं आहे, सासूबाईंना देते आता हे. आणि कुकरमध्ये मुगाचं हे केलेलं आहे, पेंडपाला म्हणतात ना तसंच प्रकार आहे. मुगाची भाजी म्हटलं तर चालेल, पेंडपाला म्हटलं तर चालेल. तर ते आता होईल, झाकण पडेल, तर मी डबा भरेल आणि गजानन महाराजांना पण नैवेद्य दाखवायचं आहे. तर अशा प्रकारे माझी सकाळची धावपळ चालू आहे आणि मी चांगली गुड न्यूज तुम्हाला दिलेली आहे की सोनं केलेलं आहे म्हणून. तर का केलं तेही तुम्हाला सांगितलं. खूप वाईट दिवसातनं आम्ही म्हणजे खूप वाईट दिवस काढलेले आहेत. वाईट दिवसातनं आत्ता कुठं थोडंसं बरं चाललं आहे. तर म्हणलं चला जे गेलेलं आहे सोनं ते थोडं थोडं तर घेऊया, या हिशोबाने मी लावली होती मी BC. तर त्यात केलं हे ना मिस्टरांना लॉकेट मला आहे, हे बघा छोटंसं. मला म्हणत होते ह्यातच भर घालूया, नको चालेल म्हणलं, जेवढं आहे तेवढंच मी आहे समाधानी, पण काही गरज नाही आहे ना गळ्यात आपल्या. चला तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते आणि भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.